विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे उमेदवार यांची अधिकची मतं मिळवून विजय होतील. जितेंद्र आव्हाड वैफल्यग्रस्त आहेत. महायुती सरकारकडून मुंब्रा कळव्यासाठी एकशे पाच कोटींचा निधी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून महायुतीमधील तीनही नेत्यांनी भाऊ असल्याचे कर्तव्य केलं आहे, असा रोखठोक संवाद माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते, ठाणे व पालघर समन्वयक, ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे यांनी साधला आहे.
जितेंद्र आव्हाड हे सध्या वैफल्यग्रस्त आहेत, त्यामुळे फार त्यांच्या आरोपांना महत्त्व मीडियाने देखील देऊ नये. दोनशे कोटी हा कथाकल्पित कुठनं आकडा आला मला माहीत नाही. रोहित पवार असतील, डॉक्टर जितेंद्र आव्हाड असतील, हे सातत्याने अशा प्रकारचे खोटे आरोप हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर करत असतात. आणि उद्या मग दोन हजार एकोणीस साली ज्या वेळेला रेनायसन्स हॉटेलमध्ये किंवा सोफिटेल हॉटेलमध्ये राष्ट्रवादीचे आमदार ठेवण्यात आले होते, मग ते हॉटेल राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटाने विकत घेतले असं म्हणायचं का? त्यामुळे या बेसलेस ॲलिगेशन्सला फारसं काही महत्त्व देऊ नये. माझा त्यांना नक्कीच एक सल्ला आहे की लोकसभेच्या यशानंतर काँग्रेस पार्टी ही स्वतःला मोठा भाऊ महाविकास आघाडीमध्ये समजायला लागले आणि नुकतेच त्यांचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभांमधनं इच्छुकांचे उमेदवारी अर्ज मागवले, तर डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी ही काळजी करावी की त्यांच्या मुंब्र्या कळव्या विधानसभेतनं काँग्रेसचा एखादा कार्यकर्ता इच्छुक म्हणून पक्षाकडे तिकीट मागत नाही ना, कारण ठाण्यातील सर्व काँग्रेस कार्य कार्यकर्त्यांना हे माहिती आहे की ठाण्यामधील काँग्रेस संपवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते डॉक्टर जितेंद्र आव्हाड आहेत. अशा प्रकारचे अनेक आरोप जिल्ह्यातील काँग्रेसच्या नेत्यांनी अनेक वेळा त्यांच्यावर केलेले आहेत.